शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचे उत्कर्षताई रुपवते आज कोपरगावमध्ये कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी इथं आलेले आहेत आणि त्यांनी आत्ताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांना अभिवादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी ताईंच्या भेटीसाठी आलेले आहेत. आज आपण ताईं आपल्या कोपरगावमध्ये आलेले आहेत आणि आज ताईंना आपण काही विचारणार आहोत का मग तुम्ही आज हे कोपरगावमध्ये आलेले आहेत तर पुढचं तुमचं वाटचाल कशी असणार आहे?
खरं तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी खूप मोठी जबाबदारी आम्हा सगळ्यांवर टाकली आहे. मी एक नवखी कार्यकर्ती आहे पक्षामध्ये आणि खासदारकीसारखी एक मोठी जबाबदारी दिली आहे. सगळे जे युवा टीम आहे, तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष हे पूर्ण ताकदीने कामाला लागलेत आणि उद्या 24 तारखेला आम्ही आमचा अर्ज भरत आहोत. त्या अर्ज भरण्याच्या कार्यक्रमासाठी सगळ्या कार्यकर्त्यांना निमंत्रण द्यावं, स्वतःहून तिथे उपस्थित राहावं, नियोजन काय ते बघावं, त्या हेतूप्रित्यर्थ मी आज कोपरगावमध्ये आलेले आहे. आमचे अध्यक्ष बनसोडे साहेब आणि सगळ्यांनी खूप सुंदर नियोजन केलेलं आणि खूप मोठ्या संख्येने कार्यकर्ते इथे जमा झालेले आहेत.
काही आपण इलेक्शनला सामोरं जात आहेत तर आपण कोणत्या मुद्द्यावर पुढे जात आहेत आता?
मला वाटतं जनतेच्या मनातले जे मुद्दे आहेत, त्यांच्या विकासाचे, त्यांच्या जीवन मरणाचे प्रश्न, शेतीचे, पाण्याचे, महिलांचे, युवकांचे, रोजगाराचे, शिक्षणाचे असे अनेक प्रश्न ज्याच्यावर आम्ही काम करू इच्छितो. जे 15 वर्षाचं एकूणच कारकीर्द राहिलेली आहे ती इतकी निराशाजनक आहे की त्यामध्ये न जाता पुढे आम्ही काय करू इच्छितो ह्याबद्दल आम्ही आता जनतेला सामोरं जाणार. मी जेव्हा सुरुवात केली ह्या गोष्टीला, म्हणजे मी काँग्रेस पक्षामध्ये तिकीट मागत होते तेव्हा एक वेगळं वातावरण होतं, पण मी ज्या क्षणी प्रकाश आंबेडकर साहेबांसोबत एक फोटो फक्त साधा टाकला, त्यांनी मतदारसंघाचं जे वातावरण फिरलं आणि मग तो नंतर 15 दिवसाचा जो प्रवास मी केला की मी काय केलं पाहिजे नेमकं, आणि मी खूप लोकांना भेटले, खूप तालुक्यांमध्ये फिरले, तेव्हा मला जाणवलं की एक पोकळी आहे आणि नेतृत्वाची पोकळी म्हणण्यापेक्षा पण जे काही करणं शक्य होतं ते झालं नाही म्हणून ती पोकळी आहे. त्या पोकळीला भरून काढण्यासाठी फक्त एक समाज नाही, सगळे समाज एकवटलेत. सगळ्यांना वाटतं की आम्हाला तिसरा आणि सक्षम पर्याय पाहिजे, म्हणून हा कुठेतरी निर्णय घेण्यासाठी मी पुढे आले. आणि आजचं वातावरण नंबर 2 नंबर 3 विषयच नाही, आपण नंबर 1ला आहोत, आता लीड किती घेणार हा प्रश्न जो आहे तो आमच्या कार्यकर्त्यांवर आणि सगळ्या जनतेवर निर्भर आहे. कार्यकर्त्यांची फळी चांगली मजबूत आहे, सगळ्या समाजांवर संपर्क आहे, सगळ्या समाजांसाठी काम केलेलं आहे. आता त्या समाजांपर्यंत जास्तीत जास्त ताकदीने पोहोचणं, त्यांना आमच्यापर्यंत आणणं, त्यांचं नियोजन नीट करणं हे आपल्या पुढे आहे. धनशक्ती विरोधात जनशक्ती ही निवडणूक अशी होणार आहे आणि जनशक्तीचा विजय. नक्कीच मी पक्षासाठी नवीन आहे, संघटनेसाठी, पण लोकांसाठी नाही आहे. त्या पक्षातली लोकं ही माझी आपलीच आहेत आणि पक्ष जरी वेगळे होते तरी आम्ही वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर खूप एकत्र काम करे. जयंती असेल, काही कार्यक्रम असेल, काही विषय असेल, आंदोलन असतील, हे सगळे लोकं भेटत राहिलेले, त्यामुळे माझ्यासाठी ते नवीन नाही आहेत. त्यांच्यामधला जो एक म्हणजे त्यांच्यामध्ये जी पक्षाची फळी आहे ती कुठे कशी कशी आहे ते मी समजून घेते आणि त्यांचा ताळमेळ नीट कसा बसेल, कारण शेवटी आम्हाला थोडंसं वेळ लागलेला, उशीर झालेला उतरायला. आता जे 15 दिवस पुढचे आहे त्याच्यामध्ये नीट सगळं नियोजन करून ताकदीने कसं उतरायचं ह्याचं आम्ही सगळं प्लॅनिंग करून ताकदीने याच्यात उतरणार आणि जिंकण्यासाठी उतरणार.
वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष नितीन रावजी बनसोडे हे आपले मनोगत व्यक्त करतायत.
आज कोपरगाव या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून उमेदवारी केलेल्या आमच्या भगिनी उत्कर्षताई रुपवते या आल्या. असंख्य कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी होते, त्या नियोजन बघण्यासाठी आल्या होत्या आणि आज त्यांचं राजकारणात पडलेले हे पाऊल नक्कीच हे चक्रीवादळ उठवणारं आहे. आणि जे काही उमेदवार होते त्यांना आजच घाम फुटलेला आहे का उत्कर्षताई यांची लोकप्रियता बघता आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद बघता आणि लोक बाकीच्या लोकांबद्दल नाराज असताना, तर मी तर म्हणतो का, एकच मिनिट, मी तर म्हणतो का काल कोणीतरी बोललं का म्हणे आम्ही मुख्यमंत्र्यांना ग्वाही देतो की इथं सीट निवडून आणू. मी तर म्हणतो जर अशी आजची परिस्थिती बघितली तर आम्ही ग्वाही देतो का तुमचं डिपॉझिट राहील का नाही याची काळजी तुम्ही घ्यावी, त्यानंतर तुम्ही याबद्दल बोलावं. त्याचबरोबर आमचा समाज त्या वंचित बहुजन आघाडीसोबत जोडलेला प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक वंचित घटक आणि तळागाळातील सामान्य माणूस हा उत्कर्षताई बरोबर एका भावासारखा त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि नक्कीच आम्ही विजय खेचून आणल्याशिवाय आता गप्प राहणार नाही, एवढंच सांगतो. जय भीम.
आघाडीचे जिल्हाध्यक्ष विशाल भैया कोळगे हे आपले मनोगत व्यक्त करतायत.
आज शिर्डी लोकसभेसाठी उत्कर्षताई रुपवते यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अधिकृत यांना उमेदवारी जाहीर झाली. कमी दिवसात उमेदवारी जाहीर झाली, पण एक महिला म्हणून एक सक्षम असं नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी विश्वास ठेवून एक जनसामान्यातला चेहरा हा लोकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न केला. आजपर्यंत आपण बघतो 70 वर्षाच्या कालखंडात आजपर्यंत एकही महिला खासदार झाली नाही आणि नेतृत्व करण्याची संधी वंचित बहुजन आघाडी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, मान्य प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी एक विश्वास उत्कर्षाताई यांच्यावर दाखवलेला आहे. मोठ्या संख्येने तुम्हाला एक आश्वासन करतो का मोठ्या संख्येनं मोठ्या मतदानाच्या याने मोठ्या लीडनं व उत्कर्षाताई या विजयी होणार आहेत. हे आता जिल्ह्यातील प्रश्न असो, आताचे जे सिटिंग खासदार आहेत, याच्या आधी जे खासदार आहेत ज्यांनी केलेलं काम बघता त्यांच्या एकमेकाच्या आरोप प्रत्यारोपात आज विकासावर कोणीच बोलत नाही. हे ज्या बेरोजगारीचा प्रश्न असो, MIDC सारखा प्रश्न असो, पाटपाण्याचे प्रश्न असो, जिल्ह्यात बकालगिरी वाढली, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न असो, काही या महत्त्वपूर्ण गोष्टी, रस्त्या नगर मनमाड रस्त्यातील प्रश्न असो, दररोज कोणी ना कोणीतरी मरतं आहे, त्यात कोणी त्याच्यात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करत नाही, त्याचा विचारात नाही, विचारात घेत नाही. म्हणजे असे भरपूर प्रश्न असे आहेत प्रलंबित का जे शिर्डी लोकसभा मतदारसंघातले नॉलेज हब असो, मोठं जर नॉलेज हब शिर्डीसारख्या ठिकाणी अथवा शिर्डी लोकसभेत कुठेही झालं, MIDC सारखं असो, म्हणजे ज्याचं जे विजन घेऊन जर आपण निघालो बघतो तर ह्या 10 वर्षात 15 वर्षात फक्त हे रिमोट कंट्रोल खासदार झालेले आहेत. हे कोणाच्या तरी सांगण्याने वळायचं, आपल्याला तसं नाही करता एक आपल्याला सक्षम असा उच्च विचाराचा, स्वतः पूर्ण क्षमतेचा असा आपल्याला उमेदवार हा वंचित बहुजन आघाडी दिलेला आहे. नक्कीच तुम्ही एक महिला म्हणून त्यांच्या पाठीशी राहाल ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.